मुसळधार पावसाने N H four राष्ट्रीय महामार्गाला आले नदीचे स्वरूप. राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र पावसाचं पाणीच पाणी. रस्त्यावर पाणी साठल्यानं वाहनधारकांची मोठी दमछाक. आज गुरुवार सायंकाळी निपाणी शहराच्या दक्षिणेकडील बाजूला असलेल्या सौंदलगा परिसरात पुन्हा पावसाने तडाखा दिलाय. या पावसाने सौंदलगा उड्डाणपूल ते कुर्ली फाट्यापर्यंत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं राष्ट्रीय महामार्गाला नदीचं स्वरूप आलं होतं. वाहने पाण्यातून चालवताना वाहन चालकांना मोठी दमछाक करावी लागत होती. राष्ट्रीय महामार्गावरील मुख्य रस्त्याचं बांधकाम पूर्ण झालं असून उड्डाण पुलावरून या ठिकाणाहून वाहने ये जा करीत असतात. मात्र पावसाने या परिसरात महामार्गावरच पाणी साठवून राहिल्यानं या महामार्गाला नदीचं स्वरूप आलं होतं. वाहने चालवताना रस्त्याचा अंदाज घेत वाहने चालवावी लागत होती. पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यानं वाहनांना वेग कमी करून जावं लागत होतं.